महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवराय, ज्या संताच्या नावानं हे महाविद्यालय पुनीत झालं आहे, असे संत पुंडलिक बाबा आणि कृषी महर्षी, शिक्षण महर्षी, भारताचे पहिले कृषी मंत्री आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक तथा अध्यक्ष डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावन स्मृतींना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. मित्र हो, या ठिकाणी आज या सत्रातली दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रातली पहिलीच पालकसभा आयोजित केली आहे. या पालकसभेला पालकांचा असणारा प्रतिसाद हा उत्स्फूर्तपणे अपेक्षित होता, परंतु जे जागरूक पालक आहेत त्यांनी येथे उपस्थित दर्शवून उपस्थिती दर्शवून या महाविद्यालयावरचा विश्वास सार्थ ठरविला. त्याबद्दल मी सर्व पालकांचे सर्वप्रथम महाविद्यालयाच्या वतीने आणि व्यक्तिशः आभार मानतो. शिक्षक पालक सभा ही का घेतली जाते याचा संपूर्ण उहापोह या आधीच्या वक्त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, शिक्षक, पाल्य आणि पालक हे तीन जे घटक आहेत, हे तीन घटक विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाकरिता कायमस्वरूपी कारणीभूत असतात. कारण एक पाल्य, एक विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, तो शिकला पाहिजे, तो या देशाचा सुजाण नागरिक झाला पाहिजे, याची संपूर्ण जबाबदारी मनापासून घेणारे केवळ दोनच घटक आहेत, एक शिक्षक आणि दुसरे त्यांचे पालक. पालक ज्यावेळी विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवतात, पालकांचा ज्यावेळी विद्यार्थ्यांवर वचक असतो, त्यावेळी विद्यार्थी शिस्तीत वागतो, त्याचं वर्तन हे व्यवस्थित असते, असा आमचा गेल्या तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे. आणि यासाठी चार पाच सहा घंटे जितका वेळ विद्यार्थी महाविद्यालयात व्यतीत करतात, या व्यतिरिक्त उरलेला संपूर्ण वेळ ते पालकासोबत किंवा समाजात घालवत असतात. आज आपण पाहतो की समाजात घ घडणाऱ्या अनेक अनुचित घटना त्या विद्यार्थ्याच्या मनावर विपरीत परिणाम करत असतात. अशावेळी पालकांची जबाबदारी असते की त्यांना मित्रत्वाच्या नात्याने बऱ्याचशा गोष्टी समजावून सांगणे, काय वाईट आहे, काय चांगलं आहे याची जास्तीत जास्त जाणीव दे करून देण्यासाठी प्रयत्नशील असणे आणि महाविद्यालयात जे शिक्षण विद्यार्थी घेतात त्या शिक्षणाविषयी संपूर्ण त्याचा लेखाजोखा रोज तपासणे. आता बरेचदा असं होते की आपण आपल्या कामाच्या व्यापात या सर्व गोष्टी करू शकत नाही, परंतु किमान दहा मिनिट पंधरा मिनिट तरी प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याला दिला पाहिजे. आज काय केलं, काय झालं याची विचारपूस केली पाहिजे आणि एखादी गोष्ट विश्वासात घेऊन त्याला योग्य असं मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण जोपर्यंत पालक आणि शिक्षक यांचा समन्वय असणार नाही, या दोघांच्याही विचारांचा पगडा विद्यार्थ्याच्या बुद्धीवर पडणार नाही, तोपर्यंत तो खऱ्या अर्थानं जागरूक होणार नाही. हे जे या मुलांचं वय आहे हे थोडंसं अल्लड आहे. या वयात त्यांच्यात एक प्रकारचा अति आत्मविश्वास असतो आणि या अति आत्मविश्वासामुळे ते बरेचदा गैरवर्तन करताना दिसतात, बेशिस्त वागताना दिसतात. परंतु वारंवार त्यांना सांगून, वारंवार त्यांना आयुष्याचं गांभीर्य समजावून देऊन त्यांना वठणीवर आणण्याचं खरं काम पालक आणि शिक्षक यांचं असते. आणि यासाठी ही सहविचारी पालक सभा आयोजित करावयाची असते. पालक सभेचं जर आपण नियोजन किंवा आयोजन किंवा प्रयोजन म्हटलं तर ते यासाठी असते की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. यासाठी हा शिक्षक आणि पालक यांचा संबंध, शिक्षक आणि पालक यांचे संभाषण, शिक्षक आणि पालक यांचा समन्वय हा अत्यंत आवश्यक आहे. कारण त्याखेरीज पालक जागरूक झाल्याखेरीज विद्यार्थी घडणार नाहीत आणि विद्यार्थी घडवायचा तर त्याचे विचार सकस झाले पाहिजे, त्याला जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रक्रिया एकदम होत नाहीत, अचानकपणे कुठलीही गोष्ट साध्य होत नाही. सगळी ही जी प्रक्रिया आहे ही अत्यंत हळूवारपणे होत असते. शाळेत वातावरण वेगळं असते, त्या तुलनेत महाविद्यालयात आल्यानंतर जे शैक्षणिक वातावरण आहे ते थोडं बदललं असते. इत इथूनपासून तुम्हाला सेल्फ स्टडी म्हणजे सेल्फ लर्निंग, स्वतः कसं शिकलं पाहिजे, स्वतः कसं शिकू शकतो आणि स्वतःच्या अडचणी आपण आपल्या लेवलवर आपल्या परीने कशा सोडवू शकतो आणि त्यासाठी आपण शिक्षकांचं कशा प्रकारे मार्गदर्शन करू करून घेऊ शकतो किंवा मार्गदर्शन घेऊ शकतो याविषयी तुम्ही जागरूक होण्याची सर्वप्रथम आवश्यकता आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक प्रगती आणि तुमचा बौद्धिक आणि शारीरिक विकास हा सुद्धा झाला पाहिजे आणि यावर चर्चा करण्यासाठी सुद्धा या सहविचारी सभेचं आयोजन असते. कारण नुसतं शैक्षणिक प्रगती आज जरी झाली तरी त्याची बौद्धिक आणि शारीरिक क्षमतासुद्धा वाढीस लागली पाहिजे. कारण बरेच असे विद्यार्थी असतात की ते स्वतःच्या शारीरिक व्यंगामुळे त्यांना एक प्रकारचा न्यूनगंड असल्यामुळे त्यांना आपण कुठंतरी कमी आहोत याची स्वतःहून आतमध्ये त्यांच्या मनात सततची जाणीव टोचत असल्यामुळे ते धाडस करत नाहीत, ते आत्मविश्वासाने एखादी गोष्ट करत नाहीत. तर तो आत्मविश्वास वाढीस लागावा यासाठी सुद्धा शिक्षक आणि पालक यांची संयुक्त जबाबदारी म्हणून या सभेचं आयोजन असते मित्र हो. त्यानंतर आपण जे म्हटलं की वर्तन, हे वर्तन आपलं कसं असलं पाहिजे, तर या गोष्टीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण ज्याचं वर्तन चांगलं आहे तो सगळ्यांचा लाडका असतो. आपलं काम, आपलं वर्तन आणि आपल्यात असणारी शिस्त आपल्या आयुष्याला आकार देत असते आणि आपल्या आयुष्याला आकार देण्याचं काम आपल्याला करावं लागते. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आम्ही मार्गदर्शन करू, तुम्हाला ज्या प्रकारची मदत लागेल त्या प्रकारची मदत देण्यासाठी माझ्या महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक अर्ध्या रात्रीसुद्धा कटिबद्ध आहेत याची मी या सभेत सर्व उपस्थित पालकांना ग्वाही देतो. कारण इथे विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्याच्या भोवती ही सर्व प्रक्रिया कार्यरत असते, ही सर्व सिस्टीम त्याच्यासाठी चालते. मी तर माझ्या वर्गातल्या मुलांना हे सुद्धा सांगतो की ही संपूर्ण प्रॉपर्टी तुमची आहे, कारण आमच्याकडे मशिनरी वगैरे जास्त असतात, त्याच्यामुळे त्यांना सांगतो की ही सगळी मालमत्ता तुमची आहे, तुम्हाला कशीही याच्यातून काय शिकायचं, ही कशी वापरायची, ही संपूर्ण जबाबदारी तुमची आहे. तुम्ही काहीही केलं चालते, काळजीपूर्वक करा, संपूर्ण या संरचनेचा लाभ घ्या आणि भरपूर शिका. कारण शिक्षणाने माणूस नुसतं सक्षमच होतो ना असं नाही, तर त्याचे विचारसुद्धा सकस होतात. एका महान माणसानं म्हटलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. गुरगुरणे म्हणजे काय, तर चांगल्या वाईटाची जाणीव होणे, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविषयी आपण बोलू शकणे आणि तो दूर कसा करता येईल यासाठी आपण काय कार्य करू शकतो याचा विचार करणे, हे सगळं या शिक्षण प्रक्रियेतून आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि हे सिद्ध करत असताना तुमची जबाबदारी आहे की तुम्ही या देशाचे उद्याचे सुजाण नागरिक म्हणून कसे वागता, किती तुम्ही वर्तनशील, तुमचं तुमचं वर्तन किती व्यवस्थित ठेवता, तुमची शिस्त कशी अबाधित ठेवता. कारण शिस्त ही नुसते या दोन वर्षासाठीच आहे असं नाही, तर संपूर्ण आयुष्याला एक शिस्त लावायची असते. संपूर्ण आयुष्यात आपल्याला ज्या ज्या जबाबदाऱ्या येतील त्या जबाबदाऱ्या पद्धतशीरपणे पार पाडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या गोष्टी आपल्या अंगवळणी पडल्या पाहिजे, त्या गोष्टी आपल्या सरावात आल्या पाहिजे, याविषयी तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. आणि हे याच वयात साध्य आहे.
हे याच वयात तुम्हाला शक्य आहे. आमच्या वयात एखादी शिस्त लावतो म्हटलं तर थोडंसं भारी जाते, कारण एक आयुष्याचा प्रत्येक प्रत्येक माणसाच्या आयुष्याचा एक एक टप्पा असते आणि प्रत्येक टप्प्यावर आपली कर्तव्ये आपण पार पाडली पाहिजे. याविषयी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जागरूक असलं पाहिजे. तुमचे पालक सदा सर्वदा तुमच्या पाठीशी आहेतच. ते जरी तुम्हाला एखादी गोष्ट विचारत नसतील तरी त्यांना हेच वाटते की माझा मुलगा शिकला पाहिजे, माझा मुलगा पुढे गेला पाहिजे. कारण त्यांना आणि शिक्षकांना हे दोनच घटक असे आहेत की ज्यांना तुम्ही समोर गेल्यामुळे सर्वाधिक आनंद होणार आहे, सर्वाधिक सुख प्राप्त होणार आहे. आणि या दृष्टीनं या सभेचं आयोजन आहे. यानंतर शिक्षक आणि पालकांचे परस्पर सहकार्य या गोष्टीला सुद्धा तुमच्या विकासासाठी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ते जेवढे को रिलेट राहतील, हे दोन घटक जेवढे एकमेकाशी सुसंवाद साधत राहतील तेवढा त्या पाल्यावर एक प्रकारचा नैतिक वचक राहील आणि त्या नैतिक वचन वचक असल्यामुळे तो पाल्य एखादं एखादी अनुचित गोष्ट करण्यापासून दुरावलेला असेल किंवा घाबरलेला असेल. म्हणून त्याला वठणीवर आणण्यासाठी, त्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी, त्याचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी शिक्षक आणि पालक यांचं परस्पर सहकार्य या गोष्टीला सुद्धा या सभेच्या निमित्ताने मी उजाळा देणे अगत्याचे समजतो. त्याच्यानंतर पालकांचा सक्रिय सहभाग पालक सभेत असला पाहिजे हे आम्हाला नेहमी अपेक्षित असते. परंतु पालकांची सभेला उपस्थित असण्याची संख्या बरेचदा कमी असते. तुम्ही आले तुमच्याविषयी अजिबात आकस नाही, परंतु जे आले नाही त्यांना किमान एवढी तरी जाणीव असली पाहिजे की जेव्हा नाही पालक सभा, जेव्हा आपल्याला फुरसत मिळेल तेव्हा सरले जाऊन भेटणे, काय म्हणते पोरगं एवढं विचारणे, किंवा वेळ मिळाला पाच मिनिट लागतात, पाच मिनिटाचा फोन करून आपण सरला सगळं विचारू शकतो. आणि या महाविद्यालयाचा कुठलाही शिक्षक कुठल्याही पालकाचा फोन इमानदारीनं अटेंड करेल याची सुद्धा मी तुम्हाला या निमित्तानं ग्वाही देतो. तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या अशा सहविचारी सभांचं आयोजन असते. पालकांचा सक्रिय सहभाग हा सुद्धा आवश्यक असतो. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुमच्या येणाऱ्या परीक्षांसाठी आणि तुमच्या भविष्यासाठी सुयश चिंतितो. आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.